नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vidya Prabodhiniमध्ये. आपली ही अकरावी ncert ची सिरीज सुरू होती, ज्याच्यामध्ये आपण मला वाटतं चॅप्टर नंबर अकरा पर्यंत पोहोचलो होतो. अं, हा चॅप्टर आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केला होता. हे सगळ्या कन्सेप्ट मला वाटते क्लाउड्स देखील आपण लास्ट टाइम डिस्कस केले होते I guess. हा, प्रेसिपिटेशन मला वाटतं इथे पण आपण आलो होतो. आपण बघितलं होतं की कोणत्या प्रकारच्या अं, ढगांच्या मधून खास करून पाऊस पडताना दिसतोय. आपण ढगांचे, क्लाउड्सचे जे टाइप्स आहेत ते टाइप्स आपण डिस्कस केले होते. लगेच जाऊन आपण काय की पुढचा पार्ट डिस्कस करू आपण. पुढचा पार्ट आहे तो म्हणजे की प्रेसिपिटेशन. प्रेसिपिटेशन म्हणजे पाऊस. या पावसाचे देखील काही प्रकार आहेत, ते देखील काय करू आपण इथं डिस्कस करू. ठीक आहे, चला. फार सिंपल पार्ट आहे हा, काय फार अवघड नाही, हा सिंपल पार्ट आहे, फक्त आपल्याला काय की लक्षात ठेवायचे. बघा, the process of continuous condensation in free air helps the condensed particles to grow in a size. When the resistance of the air fails to hold uh, them against the force of gravity, they fall on the earth's surface. So after the condensation of water vapor, the release of moisture is known as precipitation. एक मोठी व्याख्या आहे प्रेसिपिटेशनची, काय अवघड नाही, मी व्याख्या एक्सप्लेन करतो मराठीमध्ये. बघा, काल आपण डिस्कस केल्याप्रमाणे की जी वॉटर वेपर आहे जी हवेमध्ये जमा झाली होती, ती वॉटर वेपरच्या वेळेस काय की थोडीशी उंचावरती जाईल. तो उंचावरती गेल्यामुळे बघतो आपण तिचं काय होतंय की कंडेन्सेशन होते. कंडेन्सेशन प्रोसेस म्हणजे नेमकं काय ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं. ठीक आहे ना. सो हवेचं त्या कंडेन्सेशन होते. कंडेन्सेशन म्हणजे काय, तर जी लिक्विड फॉर्म मधली किंवा गॅसेस फॉर्म मधली जी वॉटर वेपर होती तिचं कन्व्हर्जन काय होईल की लिक्विडमध्ये होईल, लिक्विडच्या ड्रॉपलेट्समध्ये होईल. आता हे जे ड्रॉपलेट्स आहेत त्या ड्रॉपलेटचा आकार बघतोय आपण की फार छोटा असतो, त्यामुळं हवा जे आहे ती काय करते की त्या ड्रॉपलेट्सना खाली पडू देत नाही, त्यांना काय करते की हवेमध्येच होल्ड करून ठेवते. ठीक आहे ना. सो जरी ते कंडेन्सेशन झालं असलं कशाचं, वॉटर वेपरचं, तरी ते पावसाच्या रूपामध्ये काय येत नाही की खाली येत नाही. ती हवा काय करते की त्या वॉटर ड्रॉपलेट्सना वरतीच मेंटेन करते. पण अपरंटली काय होतं की तुमच्या की थोड्या वेळानं जे ड्रॉपलेट्स आहेत, वॉटर ड्रॉपलेट्स आहेत, त्यांची साईज वाढू लागते. कारण का एकावरती एक एकावरती एक असे थेंब जे आहेत ते साचायला चालू होतील. आपण काल बघितलं होतं की हायग्रोस्कोपिक न्यूक्लिया तुमचे असेल ते काय घेतले की अशा प्रकारच्या थेंबांना, थेंबांचा आकार जो आहे तो वाढायला वाढवायला चालू करतील. आणि मग आपण बघतो की त्या थेंबांचा आकार इतका मोठा होऊन जातो की आता मात्र काय होते की जो अर्थचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, पुल जो आहे, तो काय करतोय की ह्या मोठ्या थेंबांना स्वतःकडे आकर्षित करून घेतोय. ठीक आहे ना. आणि मग आता हवा जे आहे ती हवा काही एक्सटेंट पर्यंत ह्या वॉटर ड्रॉपलेट्सना होल्ड करून ठेवू शकते, पण आफ्टर सम एक्सटेंट त्यांना होल्ड करून ठेवणं पॉसिबल होत नाही. त्यामुळे काय होतं काय की हे जे वॉटर ड्रॉपलेट्स आहेत ते खाली रिलीज व्हायला चालू होतील, खाली पडायला चालू होतील. त्यालाच काय म्हणतो आपण की प्रेसिपिटेशन. ही त्याची काय की सिम्पल डेफिनेशन आहे. This may take place in a liquid or solid form. आता फक्त मुद्दा आहे की हे जे ड्रॉपलेट्स आहेत, वॉटरचे ड्रॉपलेट्स, ते खाली कसे पोहोचतील, म्हणजे कुठल्या फॉर्ममध्ये पोहोचतील. एक तर ते लिक्विड फॉर्ममध्ये पोहोचतील किंवा काय पोहोचतील की सॉलिड फॉर्ममध्ये पोहोचतील का, ते आपण पुढे एक्सप्लेन बघू आपण.
The precipitation in the form of water is called rainfall. आता हे तर फार कॉमन आणि फार ज्याला म्हणतो की जनरल गोष्ट आहे की जर समजा हे जे प्रेसिपिटेशन आहे, म्हणजे हा जो वॉटर ड्रॉपलेट्स आहेत ते जर लिक्विड फॉर्म मध्ये पृथ्वीवरती पोहोचले तर काय म्हणतो आपण की त्याला रेनफॉल म्हणतो आपण. When the temperature is lower than zero degree Celsius, precipitation takes place in the form of fine flakes of snow and is called snowfall. अगदी परत सिंपल की जर समजा वरती गेलेली जी वॉटर वेपर आहे त्या वॉटर वेपरचं प्रेसिपिटेशन होत असताना ते जर बघतो आपण की किती तर झिरो डिग्री सेल्सिअसच्या खाली जर त्याचं काय झालं की प्रेसिपिटेशन झालं तर काय होतं की जे वॉटर ड्रॉपलेट्स आहेत, म्हणजे पाण्याची वाफ जी होती, वॉटर वेपर जी होती, सॉरी वॉटर वेपर जे आहे त्या वॉटर वेपरचं कन्व्हर्जन त्याला म्हणून आपण की लिक्विडमध्ये व्हायला पाहिजे होतं, म्हणजे ड्रॉपलेट्स मध्ये व्हायला पाहिजे होतं, त्याच्याऐवजी टेम्परेचर फार कमी असल्यामुळे काय होतं की त्याचं कन्व्हर्जन जे आहे ते कन्व्हर्जन डिरेक्टली बघतो आपण की स्नो मध्ये होते, स्नो फ्लेक्स याला म्हणतो आपण, त्या बर्फामध्ये होते आणि तो जो काही बर्फ पडतो त्याला म्हणतो आपण की स्नोफॉल म्हणतो आपण. बघा रेनफॉल आणि स्नोफॉल डिफरन्स कळतोय का? प्रोसेस सेमच आहे. झालंय काय की जी वॉटर वेपर आहे ती वॉटर वेपर वरती गेली, ठीक आहे ना, एक्सपांड झाली, त्यानंतर तिचं काय की कंडेन्सेशन सुरू झालं. कंडेन्सेशन होत असताना काय झालं की बघतो आपण की जर समजा की जर वॉटर वेपर जे ती जर लिक्विडच्या फॉर्म मध्ये खाली आली त्याला काय म्हणतो आपण रेनफॉल म्हणतो आपण. आणि पण जर समजा कंडेन्सेशन होत असताना ते झिरो डिग्री सेल्सिअस पेक्षा काय की कमी टेम्परेचर झालं तर काय होतं त्याचं वॉटर ड्रॉपलेटच्या ऐवजी त्याचे स्नोफ्लेक्स तयार होतात आणि या स्नोफ्लेक्सना काय म्हणतो आपण की स्नोफॉल. एकदम सिंपल लक्षात ठेवा, ठीक आहे ना. Next, moisture is released in the form of hexagonal crystals. ही थोडीशी फॅक्ट आहे, ही फॅक्ट थोडीशी काय करा की राज्यसेवेच्या किंवा आपल्या mpsc च्या एक्झाम दृष्टीने लक्षात ठेवा. बघा हे जे स्नोफॉल्स आहेत ते स्नोफॉल्स कसल्या प्रकारचे क्रिस्टल्स असतात तर ते हेक्झागोनल क्रिस्टल्स आहेत. हे जर अशी टर्म काय करा की लक्षात ठेवा. हेक्झागोनल म्हणजे काय ना, ज्याला काय असेल की सहा कोन असेल काय म्हणतो आपण की हेक्झागोनल. सो हे जे बर्फाचे फ्लेक्स तयार होत आहेत किंवा म्हणू की बर्फाचे कण तयार होत आहेत, हे जे कण आहेत त्या कणांचे क्रिस्टल जे आहेत त्या क्रिस्टल्सना कोन किती असतील, सहा कोन, ज्याला म्हणतो की हेक्झागोनल क्रिस्टल्स म्हणतो आपण. These crystals form flakes of snow, तिथे बोलू आपण. Beside rain and snow other forms of precipitation are sleet and sail, sorry hail. लक्षात ठेवा, म्हणजे स्नोफॉल रेनफॉल याच्या व्यतिरिक्त हे जे वॉटर वेपर होती ती वॉटर वेपर किंवा प्रेसिपिटेट होण्याचं किंवा खाली येण्याचं अजून एक दोन माध्यम आहे तुमची. त्यातलं पहिलं कोणतं आहे तर स्लीट. स्लीट म्हणजे काय थोडक्यात समजून चला की जेव्हा पाऊस म्हणजे लिक्विड फॉर्म मधला पाऊस आणि बर्फ या दोन गोष्टी ज्यावेळेस एकत्र पडतात त्याला काय म्हणतो आपण की स्लीट म्हणतो आपण. आणि हेल म्हणजे काय, हेल ज्याला म्हणतो आपण की गारा. तर गारा गारपिटीचा पाऊस आपल्याला काय की महाराष्ट्रामध्ये देखील फार कॉमन आहे. तिथे बघतो आपण की मोठ्या आकाराचा म्हणजे अगदी छोट्या आकारापासून मोठ्या आकाराचे काय की गारा जे आहेत त्या गारा पडतात. गारांचं फॉर्मेशन देखील त्याच प्रकारे तुमचे होते. झाले काय की ज्यावेळेस बघतो आपण की तुम्ही जर बघितलं की गारा पडण्याचा जो काही कालावधी असतो तो फिक्स असतो. पावसाळ्यामध्ये बघतो आपण की गारा पडत नाहीत, जे आता पावसाळा सुरू आहे त्या सीझनमध्ये, ठीक आहे ना. गारा पडतात कधी? जो अर्ली पिरियड आहे, म्हणजे पावसाळा अगदी सुरू होण्याचा पिरियड असतो, त्या सुरू होण्याच्या पिरियडमध्ये बघतो आपण की गारा पडतात. जेव्हा की बघतो आपण की वादळी वारे असतात, त्या वादळी वाऱ्यांच्या सोबतच काय की तुम्हाला गारपीट होताना दिसते. आणि मगचं कारण आहे, स्पेसिफिक कारण लक्षात घ्या की हेच प्रोसेस आहे की वातावरणात बघतो आपण की वॉटर वेपर फार जास्त झाले, वॉटर वेपर काय की वरती राईज होते, ठीक आहे ना. वरती राईज होत असताना काय होते की कंडेन्सेशन होते. कंडेन्सेशन होत असताना काय होते की तर त्या वॉटर वेपरचं रूपांतर वॉटर ड्रॉपलेट्स मध्ये होते. आता हे जे ड्रॉपलेट्स आहेत त्यांचा आकार छोटा असतो, म्हणजे खाली येऊ शकत नाहीत. आता ते ज्यावेळेस त्यांचा आकार एक मोठा होऊन जाईल, मगाशी बोललो आपण, मोठा आकार होईल त्या ड्रॉपलेटचा, एकावरती एक थेंब साचून, त्यावेळेस खाली यायचा प्रयत्न करतील. पण वारा इतका जास्त आहे, तो वारा काय करतोय की त्या पाण्याच्या ड्रॉपलेट्सना खाली येऊ देत नाही, तो त्यांना उलट काय करतोय की वरती घेऊन जातोय. आता आपल्याला हे पण माहिती आहे, आपण काय केलं होतं की ऍटमॉस्फिअरच्या लेयर्स आपण डिस्कस केल्या होत्या, त्यामध्ये आपण बोललो होतो की ऍटमॉस्फिअरच्या लेयर्समध्ये आपण जसं काय की त्यांचा जो खालचा थर आहे साधारणतः ज्याला आपण म्हणतो की ट्रोपोस्फिअर, त्या ट्रोपोस्फिअरच्या लेयरमध्ये काय बघतो आपण की जसं आपण वरती जाऊ तसं काय होतंय की टेम्परेचर जे ते कमी होत जाते. त्यामुळे हे जे वॉटर ड्रॉपलेट्स खाली येत होते त्यांना आपण काय केलं की वाऱ्यामुळे वरती ढकल गेलं आणि ते अचानक वरती गेल्यामुळे काय होतं की जे ड्रॉपलेट्स होते पाण्याचे त्यांचं टेम्परेचर फार कमी होतं आणि ते टेम्परेचर कमी झाल्यामुळे त्यांचं कन्व्हर्जन जे ते काय होतं की स्नो मध्ये होतं. स्नो म्हणजे स्नो फ्लेक्स नाहीत तर ज्याला म्हणतो की स्टोनी प्लेट्स, खडकांसारखे तुमचे काय की बर्फाचे खडे तयार होतात आणि या खड्यांचा मात्र आकार फार मोठा असतो, त्यांचं वजन फार जास्त असतं, त्यामुळे ते फार वेगाने काय की खाली पडतात, त्याला म्हणतो आपण की हेलस्ट्रोम म्हणतो आपण, लक्षात ठेवा. सो तो एक मार्ग आहे कशाचा, प्रेसिपिटेशन होण्याचा. सो जवळ बघतो आपण की चार प्रकारे वॉटर वेपर जे आहे ते प्रेसिपिटेट होऊन जमिनीवरती पडू शकते. पहिला प्रकार कोणता होता? रेनफॉल. दुसरा प्रकार तुमचा होतो स्नोफॉल, तिसरा आहे स्लीट आणि चौथा कोणता आहे आपला हेल हेलस्टोम. पुढे येऊया आपण आता टाइप्स ऑफ रेनफॉल. आता हे जे काही पाऊस पडतो, ठीक आहे ना, आता त्यातलं बघतो आपण की फक्त रेनफॉलचा विचार करतोय आपण. या रेनफॉलचे देखील काही टाइप्स आहेत, काही प्रकार आहेत, साधारणतः तीन टाइप्स आहेत, फार सिम्पल टाइप्स आहेत, फक्त आपण ते टाइप्स आहे की माहिती असावी आणि त्यांच्यामध्ये कोणत्या प्रकारे पाऊस पडतो फक्त आपल्याला आयडिया असावी, ठीक आहे ना. बघा, on the basis of origin rainfall may be classified into three main types, the convectional, orographic or ज्याला म्हणतो आपण की रिलीफ अँड the cyclonic आणि फ्रंटल. आता हे तीन टाईप लक्षात घ्या तुमचं काय काय बघा की <clears throat> generally काय करतो आपण रेनफॉल जे आहे त्याला तीन टाईपने क्लासिफाय करतो. कुठले कुठले? पहिला तर कन्व्हेक्शनल, त्यानंतर ओरोग्राफिक त्याला काय म्हणतो आपण रिलीफ म्हणतो आपण, आणि सायक्लोनिक त्याला म्हणतो आपण फ्रंटल. हे तीन तुमचे काय की रेनफॉलचे प्रकार आहेत. माहिती काय असं आपल्याला की साधारणतः प्रत्येक प्रकारामध्ये पाऊस पडतो कशा प्रकारचा, कशा प्रकारे तुमचा कुठल्या रिजन्स मध्ये पडतो किंवा कुठल्या भागामध्ये पडतो हे आपल्याला फक्त माहिती असावं, ठीक आहे ना. एक्झाम्पल पहिले आपण कन्व्हेक्शनल रेन. कन्व्हेक्शनल रेन मध्ये काय होतं बघा, the air on being heated becomes light and rises up in convection current. हे पण पॉईंट आपण डिस्कस केला होता. कन्व्हेक्शन करंट काय होते की ज्यावेळेस बघतो की पृथ्वीच्या जवळची जी काही हवा आहे ती हवा अचानक गरम झाली, ती गरम झालेली हवा काय करते की व्हर्टिकल दिशेने काय करते की कन्व्हेक्शन करंटच्या माध्यमात वरती मूव्ह होत लक्षात ठेवा. हे आपण डिस्कस केलं होतं, हवा तुमची काय की वरती झाली.
At sorry as it rises, it expands and loses heat and consequently condensation takes place and cumulus clouds are formed. हे पण फॅक्ट लक्षात ठेवा. कोणत्या प्रकारचे क्लाउड्स फॉर्म करते ते? क्युम्युलस. काय होते बघा, हवा थंड तुमची हलकी होते, गरम होते, सॉरी थंड नाही हलकी, गरम होते, हवा गरम होते, हलकी होते, ती वरती जाते. वरती जात असताना त्याचं काय होतं की कंडेन्सेशन होते, कारण का टेम्परेचर वरती कसं आहे की कमी. आपल्याला माहिती आहे कंडेन्सेशन होण्यासाठी काय आवश्यक आहे, तर टेम्परेचर कमी होणं गरजेचं. आपण काल बोलतो की हीट काढून घेतली त्याचं काय होतं की कंडेन्सेशन होतं. सो कंडेन्सेशन होते आणि कोणत्या प्रकारचे ढग तयार होत आहेत, तर क्युम्युलस प्रकारचे काय की ढग तयार होतात. पुढे म्हणजे बघा, with thunder and lightning heavy rainfall takes place but this does not last long. बघा काय म्हटले की हा जो पाऊस आहे कसला, तर कन्व्हेक्शनल करंट रेन जो आहे तो काय म्हणतोय आपण, विथ थंडर अँड लाइटनिंग म्हणजे विजेच्या कडकडासहित काय की हा पाऊस पडतोय. हेवी रेनफॉल म्हणजे फार मोठ्या प्रमाणात काय की पाऊस पडतो, but this does not last long म्हणजे जरी पावसाचं प्रमाण जास्त असलं तरी तो जास्त वेळ पडत नाही. कळते ना, ह्याचा जो टाइम असतो टाइम कसा की फार कमी असतो, पण कमी वेळात काय बघतो आपण की इथं जास्त पाऊस पडताना दिसतो आपल्याला. ठीक आहे ना. Next, such a rain is common in the summer or in the hotter part of the day. लक्षात ठेवा, ठीक आहे ना. म्हणजे साधारणतः अशा प्रकारचा पाऊस पडतो कधी, तर साधारणतः उन्हाळ्यामध्ये काय की आपल्याला अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळतो. ठीक आहे ना. It is very common in the equatorial regions and interior parts of the continents. हा देखील पार्ट कसा की थोडासा महत्त्वाचा लक्षात ठेवा. कळते ना. कन्व्हेक्शनल करंट कसा पडतो त्याचा आपण डिस्क्रिप्शन बघितलं. आता मुद्दा पुढचा होता की कुठं बघायला मिळतो अशा प्रकारचा पाऊस. ठीक आहे. सो जनरली बघतो आपण जो इक्वेटोरियल रिजन आहे. आता इक्वेटोरियल रिजन आपल्या सगळ्यांना ओळखीचा असायला पाहिजे तुमच्या, ठीक आहे ना, की ही पृथ्वी आहे आणि जो तुमचा इक्वेटर आहे त्या इक्वेटरच्या भागामध्ये काय बघतो आपण की तुम्हाला अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळतो जनरली तुमच्या. अजून कुठे बघायला मिळतो आपल्याला, तर interior parts of the continents म्हणजे काय, जे खंड आहे त्या खंडाचा जो इंटिरियर म्हणजे आतला जो भाग आहे त्या आतल्या म्हणजे साधारणतः कोस्टल एरियापासून जरासा लांबचा म्हणजे आतला जो भाग आहे त्या भागामध्ये काय की तुम्हाला अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो बघायला मिळतो. ठीक आहे ना. Particularly in the northern hemisphere म्हणजे जनरली बघतो आपण की या प्रकारचा पाऊस तुम्हाला काय की नॉर्दर्न हेमिस्फिअर म्हणजे जो उत्तर गोलार्ध आहे त्या उत्तर गोलार्ध बघायला मिळतो. I guess या स्लाइडवरचे सगळे मुद्दे जे आहेत आपले क्लिअर झाले असतील. आता पुढचे मुद्दे इथं लक्षात ठेवा, हे जे नाव आहे ना क्युम्युलस, हे क्युम्युलस नाव लक्षात ठेवा की कन्व्हेक्शनल रेन फॉर्म किंवा पाऊस पडत असताना कोणत्या प्रकारचे ढग बनतायत, तर क्युम्युलस प्रकारचे ढग बनतायत. आपण नेक्स्ट स्लाइडला जम्प करूया. चलो, सेकंड टाईप जो आहे रेनफॉलचा तो आहे ओरोग्राफिक रेन. बघा पहिला कोणता बघितला आपण, कन्व्हेक्शनल रेन बघितला, दुसरा आहे ओरोग्राफिक रेन. काय याच्यामध्ये बघा, when the saturated air mass comes across a mountain, it is forced to ascend and it rises, it rises, it expands, the temperature falls and the moisture is condensed. बघा प्रोसेस परत तीच आहे, प्रोसेस काय फारशी वेगळी नाही. काय झालं बघा, सॅच्युरेटेड एअर मास म्हणजे कसली एअर हो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केली होती. सॅच्युरेटेड एअर म्हणजे कसली एअर, तर ज्या एअरची कपॅसिटी म्हणून समजू आपण की काय असेल की समजा की एक ठराविक हवा आहे आणि त्या हवेमध्ये आपण समजूया की जवळपास शंभर युनिट इतकी काय की वॉटर व्हेपर बसणार असेल त्यामध्ये, म्हणजे होल्ड करण्याची कॅपॅसिटी असेल. आणि जर समजा त्यामध्ये काय की शंभर युनिट इतकी वॉटर व्हेपर त्यानं होल्ड केली असेल, तशा प्रकारच्या एअरला काय म्हणतो आपण? तर सॅच्युरेटेड एअर, की ज्याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा काय होऊ शकत नाही की वॉटर व्हेपर ऍड केले जाऊ शकत नाही. लक्षात ठेवा. सो ही जी एअर आहे ती ज्यावेळेस काय की म्हणतो की कम अक्रॉस अ माउंटन, म्हणजे ती एखाद्या काही की डोंगराच्या कॉन्टॅक्टमध्ये आली, म्हणजे समजून चला की इकडं हा समुद्राचा भाग असेल असं इमॅजिन करा, ठीक आहे ना. इथं काय झालं की अं, अं, तुमच्या सूर्यप्रकाशामुळं इथलं पाणी जे आहे त्या पाण्याची वाफ तयार झाली आणि त्या वाफेमुळे बघतो आपण की इथली जी हवा आहे, ठीक आहे, ती हवा काय बनली तुमची आता सॅच्युरेटेड एअर बनली. आणि आपल्याला हे पण काल आपण डिस्कस केलं होतं की एअर फ्लो मुळे काय होतं की सॅच्युरेटेड जी एअर आहे तिला पुश केलं जातं आणि तिच्या जागी कोण येतं? अनसॅच्युरेटेड तुम्हाला एअर येताना बघा मिळते. सो आपण समजू की ही जी एअर आहे त्याला इकडे ढकललं जाते, काय होतं की हिला इकडे ढकललं जाते, ठीक आहे ना. सो हे जे वॉटर व्हेपर मोठ्या प्रमाणात असणारी जी एअर आहे ती काय करते की अशी पुढे जायचा प्रयत्न करते. आणि समजा इथं मध्येच काय आलं की एखादा माउंटन आला मध्येच, म्हणजे एखादा डोंगर तुमचा आला, तर काय होते ऑब्व्हियसली ही जी एअर आहे ती डोंगराला तटणार आहे आणि डोंगराला तटल्यामुळे ते काय की राईज करणार, राईज म्हणजे काय होतं, ती वरच्या दिशेला ढकलली जाणार आहे. समजते का? हवा चालली होती सॅच्युरेटेड एअर डोंगर मध्ये आला, माउंटन मध्ये आला, त्यामुळे काय आता वरती गेली, ठीक आहे ना. आणि मग वरती गेल्यामुळे काय होते की आपल्याला माहिती आहे परत तेच सिच्युएशन तुमची, वरती गेल्यामुळे टेम्परेचर कमी होते. टेम्परेचर कमी झाल्यामुळं काय होणार आता की अं, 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 हवा जी आहे, जी सॅच्युरेटेड तुमची एअर होती ती आता कंडेन्स व्हायला चालू होणार आणि तिच्या कंडेन्सेशनमुळे काय होईल की आता इथे बघतोय आपण की पुढचं जे प्रोसेस तुमचे म्हणजे पाऊस जे आहे ते पावसाची प्रोसेस तुमच्या चालू होईल. The chief the main characteristic of this sort of rain is that the windward slope receives greater rainfall. बघा ह्याच्यामध्ये म्हणजे या प्रकारच्या रेनफॉलचं सगळ्यात मेन कॅरेक्टर काय, विंडवर्ड म्हणजे काय, जिकडून हवा आलेली आहे त्या बाजूचा जो भाग असेल ना त्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात काय होतो की पाऊस पडतो. आणि बरोबर अपोजिट जो लिवर्ड म्हणजे जो अपोजिट साईड असेल डोंगराची त्या अपोजिट साईडला काय बघतो आपण की फार कमी प्रमाणात रेनफॉल तुम्हाला होताना बघा मिळेल. लक्षात After giving rain to the windward side, when these winds reach to the other slope, they descend and their temperature rises, then their capacity to take moisture increases and hence these leeward slopes remain rainless and dry. The area situated on the leeward side which gets less rainfall is known as the rain shadow area. मी आता बोलतो तेच तुमचं. बघा काय झालं की इथं हवा वरती गेली, थंड झाली, कंडेन्स झाली, त्यातनं काय की ढग बनले, त्यातनं पाऊस पडला. सो हा जो एरिया आहे या एरियामध्ये काय बघतो आपण की फार हा म्हणजे कोणता एरिया, ज्या दिशेनं हे वारे आले होते त्या दिशेचा माउंटनचा जो भाग आहे ना त्या भागामध्ये बघतोय आपण की फार मोठ्या प्रमाणात काय होतंय की पाऊस पडतोय, ठीक आहे ना. आता एकदा काही इथं पाऊस पडून झाला की जे ढग आहेत, काही जी हवा आहे ते आता काय करते की डोंगर क्रॉस करून पुढे जाते.
काय करते हवा? डोंगर क्रॉस करून पुढे जाते. आता डोंगर क्रॉस करून पुढे गेल्यानंतर काय होतं की ती खाली येते, डाऊनवर्ड डिरेक्शन, ज्याला आपण लिवर्ड पोझिशन म्हणतो, ती खाली येते जराशी हवा. आता खाली आल्यामुळे काय होतं, त्याचं टेम्परेचर जे वरती कमी झालं होतं ते काय होतं, थोडंसं वाढते. टेम्परेचर वाढल्यामुळे आपण काल बघितलं होतं की टेम्परेचर आणि ह्युमिडिटी यांचं काय की एक रिलेशन होतं. टेम्परेचर वाढल्यामुळे काय होतं की त्या हवेची ह्युमिडिटी म्हणजे वॉटर वेपर जे आहे ती होल्ड करून ठेवण्याची क्षमता काय होती की वाढते. त्यामुळे इथं बघतो आपण की फार रेअरली तुम्हाला काय मिळेल की प्रेसिपिटेशन म्हणजे पाऊस पडताना दिसेल, कळते ना. सो बघतो आपण की इथं या भागामध्ये लिवर्ड साईड जे म्हणतो आपण, त्या लिवर्ड साईड तुम्हाला अजिबात पाऊस बघायला मिळणार नाही. म्हणून अशा भागाला काय म्हणतो आपण तर रेन शॅडो झोन, मराठीमध्ये त्याला म्हणतो आपण पर्जन्य छायेचा प्रदेश. आणि याचं फार चांगलं उदाहरण बघतो आपण की आपल्या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतं. महाराष्ट्रामध्ये जो पाऊस आपल्याला बघायला मिळतो तो याच प्रकारचा काय की मेजर पाऊस तुमचा कुठला, ओरोग्राफिक रेन, कळते ना, ज्याला आपण प्रतिरोध पर्जन्य म्हणतो आपण. जिथे काय होतंय, जो सह्याद्री पर्वत आहे तो सह्याद्री पर्वत काय करतोय की आलेले जे मान्सून वारे आहेत त्या मान्सून वाऱ्यांना अडवायचं काम करतोय. त्यामुळे बघतो आपण की जो कोकण पट्टा आहे त्या कोकण पट्ट्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, पण अगदी सह्याद्रीच्या पलीकडे तुमचा प्रदेश जो आहे त्या सह्याद्रीच्या पलीकडच्या प्रदेशामध्ये बघतो आपण की अतिशय कमी, म्हणजे ज्याला आपण की पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो, जिथं पाऊस जो आहे तो तुलनेनं फार कमी पडतो. पुन्हा आपण बघतोय की जे ढग जे आहेत ते एकदा विदर्भाकडे चालले की विदर्भ किंवा तुमचा चंद्रपूर गडचिरोली हा जो भाग असेल ना त्या भागात बघतो की पुन्हा पाऊस चालू होतो. पण मधला जो पॅच आहे मराठवाडा वगैरे तुमचा, या पॅच मध्ये पाऊस न पडण्याचं कारण काय तर प्रतिरोध पर्जन्यचं काय की हे टिपिकल वैशिष्ट्य लक्षात ठेवा. समजते? हा दुसरा प्रकार झाला. आणि तिसरा प्रकार तुमचा की सायक्लॉनिक रेन, जो मी ते घेतलेला नाही पण थोडक्यात समजून घ्या की सायक्लॉनिक रेन पडतो कसा. याच्याविषयीचं एक एक्सप्लेनेशन मागं आपण डिस्कस केलं असेल. आपण बघतोय की पृथ्वीवरती काय होतं की जे अनइक्वल हिटिंग आहे, म्हणजे सूर्यप्रकाश म्हणून आपण सोलार रेडिएशन आपण डिस्कस केली होती, आपल्याला माहिती आहे की सोलार इन्सुलेशन जे आहेत ती सर्व ठिकाणी सारखी असत नाहीत, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. त्यामुळे होतं काय की पृथ्वीवरच्या वेगवेगळ्या ठिकाणी काय होतं की वेगवेगळे प्रमाणात सोलार इन्सुलेशन रिसीव्ह होतं. आता लक्षात घ्या, सोलार इन्सुलेशन जितक्या जास्त प्रमाणात रिसीव्ह होतील त्यावेळेस काय होतं की सोलार इन्सुलेशन मुळे तिथली हवा जी आहे ती हवा गरम होते, एक्सपांड होते आणि ते काय होते की वरती निघून जाते, ठीक आहे ना. हवा एक्सपांड झाल्यामुळे वरती निघून गेल्यामुळे बघतो आपण की त्या भागामध्ये एक काय होतं, लो प्रेशर बेल्ट तयार होतो. काय तयार होतो? Low pressure belt. आणि जिकडे बघतो आपण की तुलनेनं काय की कमी इन्सुलेशन होते तिकडे काय होतं की हाय प्रेशर बेल्ट तयार होतो, ठीक आहे ना. आणि मग होतं काय, किंवा दुसरं पण प्रकार म्हणू शकतो तुमचं की हवा जे आहे त्या हवेच्या सायक्लॉनिक आणि अँटी सायक्लॉनिक म्हणतो आपण की मध्ये कधी कधी काय होतं की हवेमध्ये किंवा एखाद्या भागामध्ये मध्ये काय होतं की तुमचा लो प्रेशर बेल्ट तयार होतो आणि साईडला काय होतं की त्याच्या हाय प्रेशर बेल्ट तयार होतो. हे एक एक की फार रेअर कंडिशन असते जी अशी घडू शकतो तुमच्या कारण वादळात वगैरे तुमच्या काय झालं की मध्ये लो प्रेशर बेल्ट आणि मागं तुम साईडला काय तुमचा हाय प्रेशर बेल्ट तुमचा, ठीक आहे ना. तर मग होतं काय की हवा जी आहे एकतर काय तुमच्या हाय प्रेशर बेल्टकडनं लो प्रेशर बेल्ट तुमच्या खेचली जाईल आणि त्यात ते काय होतं की राईज करते, वरती जाते आणि त्यांना पाऊस पडतो, किंवा उलट पण होऊ शकतो तुमच्या, म्हणजे मध्ये तुमचा काय होईल की हाय प्रेशर बेल्ट आणि साईडला काय तुमचं असेल की लो प्रेशर बेल्ट. मग काय होईल, तुमच्या मधली हवा बाहेर फेकली जाईल, त्यातून पण ती हवा राईज करते आणि तिथनं तुमचा पाऊस पडू शकतो. काय म्हणतो आपण की सायक्लॉनिक रेन तुमचा. सो जनरली बघतो आपण की तीन प्रकारचे पाऊस बघितले आपण, कुठले कुठले. पहिला होता तो आपण इकडे डिस्कस करतो, हा तो आहे इथं, तो आहे सॉरी कन्व्हेक्शनल रेन, ठीक आहे ना. दुसरा आपण तुमचा तो म्हणजे की ओरोग्राफिक रेन, त्याचा तुमचं काय की सायक्लॉनिक रेन. ह्याचा जो आपला दहावा किंवा मग अकरावा चॅप्टर जो आपला असेल तो आपल्या इथे काय की डिस्कस करून झालेला आहे तुमचा, त्याच्यामध्ये आपण काय की बरेच सगळे मुद्दे ते डिस्कस डिस्कस केले होते. नेक्स्ट पुढच्या चॅप्टरला आपण लगेच सुरुवात करू, ठीक आहे ना. आ, ते बारा नंबर चॅप्टर असेल त्या, हा ठीक आहे, बारा नंबर चॅप्टर आहे, त्याला फक्त आपण सुरुवात करून देऊ, बाकीचं पार्ट आपण काय की तुमच्या नेक्स्ट व्हिडिओ बघू, पण सध्या आपण चॅप्टर सुरुवात तर करून देऊ, ठीक आहे ना. चॅप्टरचं नाव काय, world world climate and climate changes. परत एक इंटरेस्टिंग आणि इम्पॉर्टंट चॅप्टर लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आता तुम्ही बघितलं असेल की अगदी combine च्या लेवल देखील आपण बघतो की या टाईपचे क्वेश्चन पडतात ना, की ए डब्ल्यू किंवा ए एफ, ठीक आहे ना. या टाईपचं क्लायमेट महाराष्ट्राच्या कोणत्या रिजनमध्ये किंवा भारताच्या कोणत्या रिजनमध्ये बघायला मिळतं, ठीक आहे ना. या टाईपचे क्वेश्चन बघतो आपण की एकाड एक तुमच्या एक्झामवर रिपीट होतच तुमचे, ठीक आहे ना. तोच पार्ट जो आहे तो आपण ह्या चॅप्टरमध्ये काय केलं ते डिटेलमध्ये डिस्कस करणार. त्यामुळे चॅप्टर महत्वाचं आहे. आपण बघतो की हे जे टोटल सगळं जे वर्गीकरण आहे किंवा जे टोटल तुमची कन्सेप्ट आहे कशाची, कशा प्रकारे काय करतो आपण की जागतिक लेवलला तापमान जे डिसाईड करतो किंवा त्याचे प्रकार पाडतो आपण, ते सगळं आपण या चॅप्टरमध्ये डिस्कस करतो. एक एक पार्ट डिस्कस करू आपण. पहिला पार्ट त्याच्यामध्ये बघा, three broad approaches have been adopted for classifying climate. म्हणजे जगभरातलं जे क्लायमेट आहे, वेदर म्हणत नाही आपण, काय म्हणतोय क्लायमेट. क्लायमेट काय असतं, क्लायमेट एखाद्या ठिकाणची बघतो आपण की फार लॉंग टर्मचा अभ्यास करून तयार केली काही किती सिच्युएशन असला म्हणतो आपण की क्लायमेट, ठीक आहे ना. सो बघतोय आपण की three broad approaches have been adopted, म्हणजे जगभरात जगभरात बघतोय आपण क्लायमेटचा अभ्यास किंवा क्लायमेटचं क्लासिफिकेशन करण्यासाठी तीन काय की तुमचे अप्रोच आहेत तुमचे. बघा, they are empirical, genetic and applied. हे लक्षात ठेवा फक्त, कुठले कुठले तीन तीन तुमचे अप्रोचेस, एम्पिरिकल, त्यानंतर जेनेटिक आणि त्यानंतर applied. Empirical classification based on observed data, म्हणजे इथला जो पहिला प्रकार आहे एम्पिरिकल, तो कशावरती बेस्ड आहे, तर तो ऑब्झर्व डाटावरती बेस्ड आहे. ऑब्झर्व डाटा म्हणजे काय ना, तुम्ही तुमच्या काही त्या एरियामधले काही स्पेसिफिक ज्याला म्हणू आपण की क्लायमेटचे कॉम्पोनंट्स आहेत त्यांचा आपण काय करतो की फार लॉंग टर्मसाठी अभ्यास करतो. एक्झाम्पल रेन असेल, म्हणजे त्याला आपण प्रेसिपिटेशन म्हणतो आपण, टेम्परेचर असेल, ह्युमिडिटी असेल, ठीक आहे ना. अशा फॅक्टरचा फार लॉंग टर्मसाठी अभ्यास केल्यानंतर आपण काय करतो की हा डेटा तयार करतो आपण. नेक्स्ट आहे इथं म्हणतो particularly on temperature and precipitation.
Genetic classification attempts to organize climate climates according to their causes. लक्षात ठेवा, ठीक आहे ना. हा आपण पार्ट आपण डिस्कस करू तुमच्या. आणि applied classification is for specific purposes. तुमचे काय की तीन मेन अप्रोचेस तुमचे. मग खाली बघतो आपण फार इम्पॉर्टंट, फार महत्वाची गोष्ट तुमची की Koppen's scheme for classification of climate ही फार महत्वाची आहे. ह्याच्यावरती आता बोलल्याप्रमाणे की फ्रिक्वेंटली बघतो आपण की अगदी combine ची एक्झाम तुमची असू दे, राज्यसेवेची परीक्षा तुमची असू दे, काय की डिरेक्ट तुमचे काय की फॅक्च्युअल क्वेश्चन तुमचे असतील कोपेनचं जे क्लासिफिकेशन आहे कशाचं, क्लायमेटचं, याच्यावरती. त्यामुळे डिटेलमध्ये फार काळजीपूर्वक, यामध्ये थोडेसे फॅक्ट जास्त आहेत, लक्षात ठेवा. याच्यामध्ये काय की थोड्याशा फॅक्ट जास्त आहेत, त्यामुळे गोंधळून जाऊ नका. न गोंधळता काय फॅक्ट जे आहेत ते प्रॉपर आपल्याला लक्षात ठेवायचे. मग काय म्हटलं याच्यामध्ये, the most widely used classification of climate is the empirical climate. म्हणजे जगभरात बघतो आपण जे तीन मेजर अप्रोचेस आहेत क्लायमेटचे, त्यापैकी सगळ्यात जास्त कोणाचा वापर तुमचा होतोय तर एम्पेरिकल क्लायमेटच्या तुमचे क्लासिफिकेशन, ठीक आहे ना. Scheme developed by V Koppen. Koppen identified a close relationship between the distribution of vegetation and climate. बघा ह्याने काय केले, जगभरामध्ये जे व्हेजिटेशन म्हणजे जे वनस्पती म्हणतो आपण, त्या वनस्पतींचं वितरण आणि क्लायमेट याचा एकमेकाशी असताना संबंध काय केला की अभ्यास लक्षात ठेवा, ठीक आहे ना. हे पण आपल्याला स्टेटमेंट म्हणून माहिती असावं की कोपेनचं क्लासिफिकेशन ऍक्च्युअली तुमचं काय की बेस कशावरती. He selected certain values of temperature and precipitation and related them to the distribution of vegetation. त्याने काय केलं, क्लायमेटचे काय स्पेसिफिक तुमचे काय की मुद्दे घेतले, कुठले कुठले, प्रेसिपिटेशन, टेम्परेचर, आणि त्याने काय केलं त्या व्हेजिटेशनशी लिंक केलं. व्हेजिटेशन म्हणजे परत सांगतो की वनस्पतीशी काय केलं, लिंक केलं, ठीक आहे ना. And use these values for classifying the climates. It is an empirical classification based on mean annual and mean monthly temperature and precipitation data. हे पण महत्वाचं आहे, कळते ना. एम्पेरिकल क्लासिफिकेशन साधारण बघतो आपण की कोपेनचं कशावरती बेस्ड आहे, बेस्ड ऑन मीन. मीन म्हणजे कळते ना, त्याला म्हणतो आपण की मध्यम किंवा ऍव्हरेज म्हणू आपण तुमचं ऍव्हरेज अॅन्युअल किंवा तुमचं मंथली जे टेम्परेचर आहे किंवा प्रेसिपिटेशन जे आहे या डेटावरती काय बघतो आपण तुमचं क्लासिफिकेशन बेस लक्षात ठेवा, ठीक आहे ना. Koppen reorganized five major climatic groups. Four of them are based on the temperature and one of one on precipitation. बघा काय केलं कोपेननं, जगभरातले तुमचे जे क्लायमेटिक ग्रुप्स आहेत ना ते असे पाच ग्रुप तयार केले. त्या पाच ग्रुप पैकी चार ग्रुपचा बेस काय होता, टेम्परेचर. लक्षात ठेवा, कळते का. कोपेननं काय केलं की क्लासिफिकेशनसाठी, क्लायमेट क्लासिफाय करण्यासाठी पाच ग्रुप केले. त्या पाच ग्रुप पैकी बघतोय आपण की चार ग्रुप तुमचे काय आहेत की टेम्परेचर वरती डिपेंड आहेत आणि एक ग्रुप तुमचा काय की प्रेसिपिटेशन वरती डिपेंड तुमच्या असेल, ठीक आहे ना. पुढे काय म्हणतो का, the capital letters A, C, D and E Delineate humid climates and B dry climates. हे पण लक्षात ठेवा. बघा, कॅपिटल कोणते? ए, सी, डी आणि ई. हे कोणत्या प्रकारचा क्लायमेटला दर्शवतात? तर ह्युमिड क्लायमेट दर्शवतात. आणि जे कॅपिटल लेटर बी जे आहे, ते काय करतं? ते ड्राय क्लायमेटला काय डिनोट करण्याचं काम करतं. हे देखील फॅक्ट तुमच्या काय की महत्वाचे आहे, त्याच्यावरती पण क्वेश्चन तुमचे फ्रेम होऊ शकतात. The seasons of dryness are indicated by the small letters F, M, W and S, where R corresponds to the uh, no dry season. आता हे थोडंसं परत अजून डिटेल जाते. हे पुढे एक आपण चार्ट बघणार आहे, ज्या चार्टमध्ये आपण हे सगळे मेजर ग्रुप, त्यांचे सब ग्रुप्स आणि ते का पडले, त्यांचे स्पेसिफिक तुमचे फीचर्स, या सगळ्या गोष्टी आपण काय करणार आहे की डिस्कस करणार आहे तुमची. ठीक आहे ना? मला वाटते हा ठीक आहे, आज तो पार्ट आहे. पण या व्हिडिओमध्ये आपण काय करू, इथंच थांबू आपण. एक आपलं बेसिक आता क्लिअर झालंय की कोपेनचं जे क्लायमेट क्लासिफिकेशन जे आहे ते आपल्याला डिस्कस करायचं आहे अगदी डिटेल. तुम्ही मागे चार्ट बघू शकताय, ते अगदी मेन जे म्हणतो आपण तुमचे क्लायमेटिक ग्रुप, त्यांचे काय की सब क्लायमेटिक ग्रुप तुमचे, हे पण तुम्हाला बघायला मिळते ना. हे सगळ्या गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्या आहेत. त्याच्याऐवजी त्याच्या आधी आपण ही पण एक डायग्राम डिस्कस करणार, कारण का या सगळ्या डिस्कशन बघतो आपण की आता काही शब्दांचा वारंवार उल्लेख होणार. ती लोकेशन जे ती लोकेशन नेमकी कुठं सिच्युएटेड आहे ते देखील आपल्याला काही माहिती असणं गरजेचं आहे. आणि ते माहिती असण्यासाठी साधारणतः पृथ्वीवरती कोण कुठे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. सो या व्हिडिओ आपण इथं संपतोय. परत एकदा तीच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांच्यापर्यंत व्हिडिओ काय करा की शेअर करा, आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल काय करा की सबस्क्राईब करा. Thank you very much मित्रांनो.